विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण आज शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये कालमापन हा जो घटक आहे त्याच्यावर आधारित जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांची आपण उत्तरं पाहणार आहोत. कसे सोडवले जातात प्रश्न ते आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर मी स्कॉलरशिपचे अपलोड केलेले व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही काय करायचंय, डिस्क्रिप्शनमध्ये जायचंय आणि दिलेल्या लिंकवर क्लिक करायचंय. तुम्हाला मराठीचे, इंग्रजीचे, बुद्धिमत्तेचे, गणिताचे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत तिथं. तर आज आपण आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, दीड तासाची मिनिटे किती? तर मित्रांनो, दीड तास म्हणजे किती? एक तास आणि अर्धा तास मिळून काय होतो? दीड तास होतो, बरोबर की नाही? एक तास आणि अर्धा तास मिळून काय होतो? दीड तास. तर एका तासामध्ये किती मिनिटं असतात? साठ. आणि अर्ध्या तासामध्ये किती मिनिटं होतात? तीस. म्हणजे काय बनतो? दीड तास. म्हणजे किती होणार? साठ आणि तीस, नव्वद मिनिटं. दीड तासाची मिनिटं किती होणार? नव्वद मिनिटं. पर्याय क्रमांक दोन बरोबर. पुढचा प्रश्न, माध्यानोत्तर पाच वाजले म्हणजे चोवीस ताशी घड्याळात किती वाजले? तर बघा, माध्यानोत्तर म्हणजे दुपारच्या बारा नंतरचे पाच. बघा, दुपारच्या बारा नंतरचे पाच वाजले तर चोवीस ताशी घड्याळात किती वाजले? तर काय करायचं मित्रांनो, माध्यानोत्तर पाच आहे ना, तो काय करायचा, बारा मध्ये मिळवायचा. बारा आणि पाच सतरा, म्हणजे चोवीस ताशी घड्याळात किती वाजले? सतरा वाजले. माध्यानोत्तर सहा वाजले, मग काय करायचं? सहा मध्ये बारा मिळवायचं, सहा आणि बारा अठरा वाजले असं म्हणायचं. तर पुढचा प्रश्न, तीनशे मिनिटे म्हणजे किती तास? आता बघा, एक साठ मिनिटे म्हणजे एक तास, तर तीनशे मिनिटे म्हणजे किती तास? काय करायचं आपण, तीनशेला साठने भागायचं. तीनशेला काय करायचं आपण, साठने भागायचं. साठचा पाढा पाच पर्यंत म्हणला तर साठ पाचे तीनशे येतं. तीनशे म्हणजे किती येणार आहे? पाच तास. साठ मिनिटे म्हणजे किती तास? पाच तास. पर्याय क्रमांक तीन बरोबर. पुढचा प्रश्न, चार तास पंधरा मिनिटे म्हणजे किती मिनिटे? तर बघा आता चार तास, पहिल्यांदा चार तासाची मिनिटं काढूया. एका तासात मिनिटं असतात साठ, त्याला चारने गुणलं की चार तासाची मिनिटं मिळणार आणि त्याच्यावर वरती आपल्याला पंधरा मिळवायचेत. आता बघा, साठला चारने गुणल्यावर किती येणार मित्रांनो? दोनशे चाळीस अधिक पंधरा. दोनशे चाळीस काय झाली? ही चार तासाची मिनिटं झाली आणि वरची एक्स्ट्रा पंधरा मिनिटं. दोनशे चाळीस आणि पंधरा किती होतात? दोनशे पंचावन्न. म्हणजे किती येणार? दोनशे पंचावन्न मिनिटे. पर्याय क्रमांक चार बरोबर. पुढचा प्रश्न, पाच तास पंधरा मिनिटे अधिक चार तास तीस मिनिटे बरोबर किती? तर आता आपण बेरीज करूया. सोपं असते बेरीज करायला. दोन कॉलम करायचे, एका बाजूला तास एका बाजूला मिनिटे. पहिलं दिलंय पाच तास पंधरा मिनिटे, पाच तास पंधरा मिनिटे अधिक चार तास तीस मिनिटे, चार तास तीस मिनिटे बेरीज होणार यांची. पाच आणि शून्य पाच, एक आणि तीन चार, पाच आणि चार नऊ, नऊ तास पंचेचाळीस मिनिटे. कुठे बघा इथं पहिला पर्याय, पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढचा प्रश्न, सव्वा तीन तास अधिक पंचेचाळीस मिनिटे बरोबर किती मिनिटे? तर आता सव्वा तीन तास, सव्वा तीन तास म्हणजे किती होणार बघा, आपण इकडे बेरीज करूया, तास मिनिटे. सव्वा तीन तास म्हणजे तीन तास पंधरा मिनिटे अधिक पंचेचाळीस मिनिटे, नुसते मिनिटेच आहेत पंचेचाळीस, मग इकडे शून्य लिहूया, तर बेरीज करूया. पाच आणि पाच दहा, हातचाला एक, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा. बघा इकडे साठ मिनिटं आले आणि इकडं काय होणार, तीनच येणार. तीन तास साठ मिनिटे, साठ मिनिटे म्हणजे हा वरचा एक तास असतो, बरोबर की नाही? तीन तास साठ मिनिटे म्हणजे किती होणार, तीन तास आणि हा इकडचा एक तास होणार. किंवा आपण इथून साठ वजा केलं तर इकडं शून्य लिहायचं आणि इकडं एक ॲड करायचं, तीन आणि एक चार, चार तास होणार. किती होणार, चार तास. किती होणार, चार तास होणार. पण मित्रांनो आपल्याला काय करायचंय, मिनिटामध्ये काढायचं याचं उत्तर. काय करायचंय, मिनिटामध्ये ह्याचं उत्तर काढायचंय. तर चार तास म्हणजे किती मिनिटे, साठला चारने गुणायचं, साय शून्य शून्य चार सक चोवीस, दोनशे चाळीस मिनिटे, दोनशे चाळीस मिनिटे. पर्याय क्रमांक एक बरोबर. आता बघा दोन दिवस म्हणजे किती मिनिटे, दोन दिवस बरोबर किती मिनिटे? तर दोन दिवसात किती तास असतात मित्रांनो, एका दिवसात चोवीस तास असतात. दोन दिवसात किती तास असतात, अठ्ठेचाळीस तास असतात. आणि एका तासात किती मिनिटं असतात, साठ मिनिटं असतात. मग अठ्ठेचाळीसला साठने गुणायचं, शेवटचा शून्य तसाच लिहून घ्यायचा आणि फक्त सहाने अठ्ठेचाळीसला गुणायचं. आता सहा अठ्ठे अठ्ठेचाळीस, हातचा आला चार, साय चौक चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, दोन हजार आठशे ऐंशी. कुठे बघा पर्याय क्रमांक चार. तर पुढचा प्रश्न, सहा तास वीस मिनिटे वजा तीन तास पंचेचाळीस मिनिटे. आता हे आपण इथं सोडून बघूया. इकडं लिहूया तास, इकडं लिहूया मिनिटे. सहा तास वीस मिनिटे वजा तीन तास पंचेचाळीस मिनिटे. वीस पेक्षा पंचेचाळीस मोठा आहे, मग इकडून एक हातचा घेणार आपण, पण तास इकडून एक तास हातचा घेतला की त्याचं मिनिटामध्ये काय होणार, इकडं एक तास म्हणजे साठ मिनिटे. सहा मधून एक तास इकडं आलाय म्हणल्यानंतर इथं किती उरले, पाच उरले. साठ का लिहिलं कळलं? सहा मधून इकडं तास आहेत आणि इकडं मिनिटं आहेत. एक तास इकडं आला की त्याचं मिनिटामध्ये काय होणार, साठ मिनिटे होणार. हा वीस त्याच्यामध्ये मिळवायचा. साठ आणि वीस किती होणार, ऐंशी. ऐंशी मधून काय करायचे, पंचेचाळीस वजा करायचे. शून्यपेक्षा पाच मोठा आहे, हातचा घेतला दहा झाले, इथं उरला सात, दहातून पाच गेला पाच, सातातून चार गेला तीन, पाचातून तीन गेला दोन, दोन तास पस्तीस मिनिटे. कुठे आहे बघा इथं पर्याय क्रमांक तीन बरोबर. पुढचा प्रश्न, खामगाववरून एक बस सकाळी अकरा वाजता सुटली व ती अमरावती येथे दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी पोचली, तर त्या बसला अमरावतीला पोचण्यास किती वेळ लागला? तर बघा, एक वेळ आहे माध्यान्हपूर्व म्हणजे बाराच्या आधीची आणि एक वेळ आहे बाराच्या नंतरची. तर बाराच्या नंतरची जी वेळ आहे ना तिचं चोवीस ताशी घड्याळामध्ये रूपांतर करायचं. बघा, बाराच्या नंतरची जी वेळ आहे तिचं चोवीस ताशी घड्याळामध्ये रूपांतर करायचं. इकडं लिहूया किती वेळ लागला म्हणजे वजाबाकी करायची आपल्याला, तास मिनिटे. पोचल्याची वेळ किती आहे, दोन वाजून चाळीस मिनिटे, पण दुपारनंतरची वेळ आहे, बरोबर की नाही? बरोबर, बारा नंतरची वेळ आहे. मग ह्याचं चोवीस ताशी घड्याळामध्ये करताना काय होणार, दोन मध्ये बारा मिळवणार आपण, चौदा तास मिनिटं चाळीस तशीच वजा. सुटली किती वाजता होती, अकरा वाजता. मग इकडं काय लिहिणार आपण, अकरा शून्य मिनिटे. शून्यातून शून्य गेला शून्य, चारातून शून्य गेला चार, चारातून एक गेला तीन, तीन एकातून एक गेला शून्य, तीन तास चाळीस मिनिटं लागली. आहे का पर्याय, तीन तास चाळीस मिनिटं आहे बघा, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, तीन तास पंचेचाळीस मिनिटे अधिक एक तास पस्तीस मिनिटे बरोबर किती? आता बघा, तीन तास पंचेचाळीस मिनिटे इथं लिहून घेऊया आपण, तास मिनिटे, तीन तास पंचेचाळीस मिनिटे अधिक एक तास पस्तीस मिनिटे, एक तास पस्तीस मिनिटे. आता बेरीज करायची, पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, चार आणि तीन सात, सात आणि एक आठ, इकडं तीन आणि एक चार. पण इथं मिनिटं साठ पेक्षा जास्त आलेली आहेत, कारण की साठ मिनिटाचा एक तास होतो, म्हणून याच्यातून साठ वजा करायचा आणि इकडं एक मिळवायचा.
इकडं वजा करायचा साठ आणि इकडे एक मिळवायचा, चार आणि एक पाच होणार, इथं ऐंशी मधून साठ गेल्यावर वीस उरणार, पाच तास वीस मिनिटं आहे का? पाच तास वीस मिनिटं, पर्याय क्रमांक दोन बरोबर. पुढचा प्रश्न, सहा तास पंधरा मिनिटे वजा तीन तास पस्तीस मिनिटे. इकडं लिहूया तास, इकडं लिहूया मिनिटे. बघा आता सहा तास पंधरा मिनिटे बरोबर वजा तीन तास पस्तीस मिनिटे, वजा तीन तास पस्तीस मिनिटे. आता इकडं पंधरापेक्षा पस्तीस मोठा आहे, तासातून मिनिटं इकडं हातचा आले की म्हणजे साठ मिनिटं इकडे येणार, सातून एक इकडं हातचा गेला, इथं उरणार पाच, साठमध्ये आपण पंधरा मिळवणार, साठ आणि पंधरा होणार पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तर मधून पस्तीस वजा करायचे, पाचातून पाच गेला शून्य, सातातून तीन गेला चार, पाचातून तीन गेला दोन, दोन तास चाळीस मिनिटे आहे का पर्याय? दोन तास चाळीस मिनिटे. बघा इथे दोन तास चाळीस मिनिटे. तर बघा एका मिनिटात पंखा चाळीस फेऱ्या मारतो तर तोच पंखा एक तास वीस मिनिटात किती फेऱ्या मारेल? आता बघा इथं मिनिटामधल्या फेऱ्या दिलेत म्हणून ह्याचं आपल्याला पहिल्यांदा मिनिटामध्ये रूपांतर करावे लागेल. एक तास वीस मिनिटं बरोबर, एक तास म्हणजे किती मिनिटे? साठ आणि वरचे वीस मिनिटं, किती मिनिटं झाली? ऐंशी मिनिटे झाली बरोबर. आता फेऱ्या, एका मिनिटात किती फेऱ्या मारतो? एका मिनिटात किती फेऱ्या मारतो तो? चाळीस फेऱ्या मारतो बरोबर. मग आता किती मिनिटं आहेत आपल्याकडं? ऐंशी. मग आता ऐंशी मिनिटात किती फेऱ्या मारणार आहे तो? चाळीसला ऐंशीने गुणायचं, शेवटी इकडे इथला एक शून्य आणि इथला एक शून्य, शेवटचे दोन शून्य लिहायचे तसेच, आणि चार आठे बत्तीस, शॉर्टकटमध्ये गुणाकार करायचा. ऐंशी मिनिटात तो तीन हजार दोनशे फेऱ्या मारणार. बघा पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढचा प्रश्न, मुंबईहून पंधरा तीस वाजता सुटणारी चेन्नई एक्सप्रेस दुसऱ्या दिवशी वीस पंधरा वाजता चेन्नई येथे पोहोचते, तर मुंबई ते चेन्नई या प्रवासाला किती वेळ लागला? तर आता बघा आजचे पंधरा तीस ते उद्याचे पंधरा तीस किती तास होणार? चोवीस तास बरोबर. आणि मग उद्याच्या पंधरा तीस पासून वीस पंधरा पर्यंतचा वेळ आपल्याला काढायचा आहे, तर आपण वजाबाकी करूया. ते चोवीस तास तर आहेतच. आता इथं बघा वीस पंधराला पोचते ना दुसऱ्या दिवसाच्या, मग दुसऱ्या दिवसाचे वीस पंधरा आणि त्याच दिवसाचे पंधरा तीस यांच्यातला फरक काढायचा आपल्याला. पंधरा तीस तास मिनिटे. आता पंधरापेक्षा तीस मोठा आहे, इकडून एक हातचा घेतला तर इकडं साठ येणार, इथं उरणार आहे एकोणीस. साठमध्ये पंधरा मिळवायचे, साठ आणि पंधरा किती होणार? पंच्याहत्तर. पाचातून शून्य गेला पाच, सात आणि सातातून तीन गेला चार, एकोणीसमधून पंधरा गेल्यावर किती उरतात? चार. चार तास पंचेचाळीस मिनिटे.
तर बघा, आजचे पंधरा तीस ते उद्याचे पंधरा तीस चोवीस तास झाले आणि उद्याच्या पंधरा तीस पासून वीस पंधरा पर्यंत किती होतात आपण आता काढलं, किती काढलं आपण? चार तास पंचेचाळीस मिनिटे. मग बघा, चोवीस तास अधिक चार तास पंचेचाळीस मिनिटे किती होणार बघा. पहिले तासा तासांची बेरीज, चोवीस आणि चार अठ्ठावीस आणि इकडं काय मिनिटं नाही आहेत म्हणून डायरेक्ट अठ्ठावीस तास पंचेचाळीस मिनिटे किती होणार? अठ्ठावीस तास पंचेचाळीस मिनिटे. कुठे बघा, पर्याय क्रमांक तीन बरोबर. पुढचा प्रश्न, दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू झालेला चित्रपट सव्वा दोन तासांनी संपला म्हणजे तो किती वाजता संपला? तर आता बघा, बेरीज करायची आपल्याला, इकडं तास लिहूया, इकडं मिनिटे लिहूया. बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू झाला आणि तो पुढं चाललाय सव्वा दोन तास. सव्वा दोन तास म्हणजेच दोन तास पंधरा मिनिटं पुढं चाललाय तो. तर तो किती वाजता संपला? तर बेरीज होणार पाच आणि पाच दहा, हात चालला एक, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, इकडे बेरीज होणार बारा आणि दोन चौदा. चौदा तास, चौदा वाजून सहा मिनिटांनी तो साठ मिनिटांनी संपलाय. पण इथं साठ मिनिटं आहेत म्हणून इकडून साठ वजा करूया आणि इकडे एक अधिक करूया. शून्यातून शून्य गेला शून्य, साठात सहातून सहा गेला शून्य आणि इकडं एक अधिक करायचा. चौदा आणि एक किती झाले? पंधरा. पंधरा ता पंधरा वाजता तो पिक्चर संपलेला आहे. आता पंधरा म्हणजे किती? दुपारनंतरचे पंधरा म्हणल्यानंतर किती? बाराच्या नंतर किती मोजावे लागतात? बाराच्या नंतर तीन, बारा आणि तीन पंधरा, म्हणजे दुपारी तीन वाजता तो संपला. पर्याय क्रमांक एक बरोबर. पुढचा प्रश्न, संजय, जोसेफ व समीर या तिघांनी अनुक्रमे दीड तास, पावणे दोन तास व अर्धा तास शेतात पिकांना पाणी दिले, तर तिघांनी मिळून एकूण किती तास पिकांना पाणी दिले? तर बघा, सगळ्यांची बेरीज करूया आपण, तास मिनिटे. पहिला आहे दीड तास म्हणजे एक तास तीस मिनिटं. दुसरा आहे पावणे दोन तास म्हणजे एक तास पंचेचाळीस मिनिटं आणि तिसरा आहे अर्धा तास म्हणजे फक्त तीस मिनिटं. यांची बेरीज करूया आता. पाच आणि शून्य पाच, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, इकडं आलं एकशे पाच. यांची बेरीज करूया, एक आणि एक दोन. आता एकशे पाच आलंय, साठ पेक्षा मोठी संख्या आली म्हणून इथून साठ वजा करायचा, इकडे एक मिळवायचा. पाचातून शून्य गेला पाच, शून्यपेक्षा सहा मोठा आहे, हातचा घेतला, दहातून सहा गेला चार उरला, इथं बेरीज दोन आणि एक तीन, तीन तास पंचेचाळीस मिनिटं त्यांनी एकूण पाणी दिलेलं आहे. पर्याय क्रमांक एक बरोबर. अशी पटापट पटापट उत्तरं सोडवायचीत आपण. Thank you.